प्राण्यालाही माणसाप्रमाणे भावना पोशिंद्याचा साथीदार हरपल्याची खंत लाडक्या बैलाचा दशक्रिया विधी पार पाडला. शेतकरी हा जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जात असला तरी शेतक्याला शेतात राबताना खरी जोड ही आपल्या बैलजोडीची असते. आजच्या यांत्रिक युगातही शेतक्याला बैलाची साथ मोलाची ठरते. आयुष्यभर बैल शेतक्याला शेतात मशागत करताना उपयोगी पडतो. अशातच असा लाडका बैल अचानक हरपल्यास शेतक्याचे आयुष्य उद्ध्वस्त झाल्यासारखे होते. तरीही खचून न जाता सलग 20 वर्ष शेतात राबणारा लाडका बैल हा कुटुंबातील सदस्य म्हणून माणसाप्रमाणेच त्याची विधिवत पूजा करणे ही शेतक्यांची कर्तव्य असल्याचं उदाहरण येवला तालुक्यातील धुळगाव येथील सोमनाथ हरी गायकवाड या शेतक्याने प्रत्यक्षात दाखवून दिल्याचे चित्र शेतक्यांपुढे एक आदर्श ठेवणारे ठरले. सोमनाथ हरी गायकवाड व त्यांची मुले सखाराम गायकवाड व कचरू गायकवाड यांनी आपला लाडका बैल मयत पावल्यानंतर विधिवत पूजा करत दफन करून 10 दिवसाचा दुखवटा पाळत 10व्या दिवशी दशक्रिया विधी पार पडला. माणसाप्रमाणेच आपल्या लाडक्या बैलाचा दशक्रिया विधी केल्याने आलेल्या पाहुण्यांनी टोपी, टॉवेल व शाल तसेच कपडे सांत्वन म्हणून भेट दिले. यावेळी परिसरातील तसेच शेतकरी वर्गात या कार्यक्रमाचे सर्वत्र कौतुक होताना दिसून आले. Bureau report, Maybhumi news channel Maharashtra. प्राण्याला.